हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण धाब्यावर ते मिळते सेम तशीच खुसखुशीत आणि खमंग पंजाबी स्टाईल पालक पराठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो video आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पराठे बनवण्यासाठी या इथे मी स्वच्छ कोवळा आणि फ्रेश असा पालक घेतलेला आहे. हा पालक स्वच्छ निवडून आपल्याला धुवून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये माती वगैरे असू शकते. त्यानंतर पिठातील जो चमचा असतो त्या चमच्याने मी दोन चमचे गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून असं घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. आपल्याला जी भाजी आहे ती साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायची आहे, म्हणून मी पॅनमध्ये पाणी गरम करून घेतलं. पाण्याला उकळी आली की आपल्याला ही भाजी एक ते दोन मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायची आहे. तर या इथे आपल्याला ही जी भाजी आहे ती ओव्हरकुक करायची नाही, अगदी क्रंची अशी भाजी राहील तोपर्यंतच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. या भाजीमध्ये थोडासा तुरटपणा असतो. भाजी शिजली की आपल्याला त्या पाण्यामधून भाजी काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील, भाजी ओव्हरकुक होणार नाही. पाण्यातून भाजी काढून घेतली की दोन ते तीन वेळा ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये असणारा जो तुरटपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये पालकची भाजी आणि भरपूर सारी कोथिंबीर ॲड करून आपल्याला छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर सेम त्याच पेस्टमध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आल्याचा एक मोठा ती तुकडा या इथे मी ठेचून पॉटमध्ये घातलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्याही ॲड केलेल्या आहेत. छान बारीक आणि स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची ॲड करायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता, पण छान टेस्ट येते हिरव्या मिरचीमुळे, म्हणून या इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट मी पिठामध्ये ॲड करते. जर ही पेस्ट खूप पातळ राहिली तर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यानंतर मी दोन मोठ्या कांद्यांची ही पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. जर तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही तो नसेल वापरला तरी चालेल. त्यानंतर मी यामध्ये टोमॅटोची ही पेस्ट वापरलेली आहे. आपले पराठे छान लुसलुशीत व्हावेत यासाठी मी दोन चमचे यामध्ये तेल वापरलेलं आहे. तर या इथे कच्चे तेल वापरायचं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि भर भरपूर सारी कसुरी मेथी मी हातावरती क्रश करून या पराठ्याच्या पिठामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर दोन चमचे मी तीळ वापरलेलं आहे आणि एक चमचा गरम मसाला आपल्याला वापरायचा आहे. चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार लाल तिखट या इथे वापरायचं आहे. या इथे मी जी हिरवी मिरची वापरलेली होती ती अजिबात तिखट नव्हती, म्हणून मी थोडंसं लाल तिखटही यामध्ये वापरलेलं आहे. तर आपल्या पेस्टमध्ये थोडासा ओलावा आहे म्हणून पटकन आपल्याला या इथे पाण्याचा वापर करायचा नाही. पिठाचा आणि पालक, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो यांचा अंदाज घेत आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर पाणी न वापरता मी इतपत कणिक मळलेलं आहे. त्यानंतर मला अगदी पाण्याचा शिंतोडा देऊन हे जे कणिक आहे ते व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर आपलं कणिक खूप पातळ झालं तर पराठे लाटताना ते फाटू शकतात, म्हणून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ते छान मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने आणि किती घट्टसर असं कणिक मळलेलं आहे. कणिक मळून झालं की वरतून थोडंसं तेल लावून परत आपल्याला ते सॉफ्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा पराठे लाटतो तेव्हा ते साईडने चिरणार नाहीत आणि एकदम सॉफ्ट असे होतील. म्हणून इथे तेलाचा वापर थोडाफार करून छान हे जे कणिक आहे ते बांधून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून अगदी पाच ते सहा मिनटं तरी ते मुरण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपण पराठे बनवायला लागतो तेव्हा त्याला परत एकदा थोडंसं कणिक मळून घ्यायची गरज भासत नाही. तर दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही ते पाहू शकता आपलं कणिक कशा पद्धतीने सॉफ्ट झालेलं आहे. हळदीचा वापर या इथे केलेला नाही आहे आपण, तरीही मस्त कलर आलेला आहे. अगदी कणिक मऊसर असं झालेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे हवे असतील त्या आकारामध्ये कणकेचा गोळा घेऊन आपलं जे गव्हाचं पीठ आहे तेच पीठ लावून आपल्याला छान पातळ असा हा जो पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो सेम त्याच मेथडने अगदी बारीक अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि चपातीला जसं आपण मध्ये तेल लावून त्याची घडी वगैरे बनवतो सेम त्याच मेथडने हा जो पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे. आपण यामध्ये भरपूर सारं पेस्ट वगैरे ॲड केलेल्या आहेत, त्यामुळं आपला हा जो पराठा आहे तो लेयर्सवाला बनेल, क्रंची बनेल आणि कुरकुरीत बनेल. यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पराठामध्ये घडी आणि तेल वगैरे लावून घडी बनवायची आहे. आणि जसं आपण चपाती लाटतो क पीठ लावून सेम त्याच मेथडने अगदी पातळ अशी ही जी चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. पराठा खूप जाडसर असा लाटायचा नाही, एकदम पातळ असा लाटायचा, जेणेकरून तो कुरकुरीत होतो आणि खायलाही खूप छान लागतो. तर या इथे मी तवा गरम केलेला आहे आणि तव्यावरती तेल लावून आपल्याला हा जो पराठा आहे तो छान एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठा तुम्ही थंड न खाता जेव्हा खायला बसाल तेव्हाच करून घ्या, म्हणजे तो छान कुरकुरीत आणि टेस्टी लागेल. पराठा जर तुम्ही थंड करून खाल्ला तर तो एवढा टेस्टी लागणार नाही. गरमागरम नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या डिनरसाठी तुम्ही हा पराठा नक्कीच ट्राय करू शकता. तेल लावून व्यवस्थित दोन्ही साईडने पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो भाजतो सेम त्याच मेथडने पराठे बनवायचे. जर तुमची मुलं पालेभाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने हा पराठा त्यांना एकदा ट्राय करून द्या, खूप छान आवडीने मुलं खातील. तर दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन आणि कुरकुरीत होईपर्यंत पर्यंत आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून हे जे पराठे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत.
पराठे भाजण्यासाठी या इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तूप, बटर किंवा लोणीही लावून तुम्ही हे जे पराठे आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ शकता. पराठे भाजण्यासाठी गॅस जी फ्लेम आहे ती हाय न ठेवता लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला कुरकुरीत असे हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. या इथे मी दोन ते तीन पराठे रेडी केलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, पराठे एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत आणि ते छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत. जर पराठे हाय फ्लेमवरती भाजले तर ते अशा पद्धतीने तुटू शकतात, फाटू शकतात, म्हणून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती पराठे भाजून घ्यायचे आहेत. मस्त फ्रेश असं दही, आंब्याचं लोणचं आणि सोबत केचप असेल तर एकदम भन्नाट असे हे पराठे लागतात. तर थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी टेस्टी आणि हेल्दी खायचं असेल तर हा पराठा एकदम उत्तम आहे. एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.